Anjali Damania ह्या दररोज मीडिया ट्रायल करत आहेत. दररोज एखादा विषय घ्यायचा आणि महाराष्ट्राच्या लोकांमध्ये पवार कुटुंबाला आणि विशेषतः माननीय अजितदादांना त्या ठिकाणी कटघऱ्यामध्ये उभं करायचं, असं एक त्यांनी म्हणजे एक प्रकारची कॉन्ट्रॅक्ट घेऊनच काम करत आहेत. त्यामुळं मी त्यांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आपण मुंढवा जमीन प्रकरणामध्ये राज्य सरकारने 2 समित्या नेमलेल्या आहेत. राज्य सरकारची चौकशी सुरू आहे आणि त्यामध्ये दिग्विजय पाटीलला चौकशीला बोलवलेलं आहे. पुन्हा एकदा लग्नानंतर त्या या ठिकाणी त्यांना परत बोलवणार आहेत. तुम्ही एकीकडे एक सांगताय, विरोधी पक्षाचे अंबादास दानवे एकीकडे वेगळाच विचार मांडतायत. किमान आत्ताच्या परिस्थितीमध्ये विरोधी गटामध्ये किंवा विरोधी पक्ष आणि Anjali Damania ह्या गोंधळलेल्या अवस्थेमध्ये तुम्ही सर्वात प्रथम तुम्ही ठरवून घ्या की तुमची काय लाईन आहे ते, कारण राज्य सरकारने एकदा ठरवलेलं आहे त्या चौकशी समितीला जे सामोरं येईल त्याला समोर जाण्याची तयारी पवार कुटुंबांनी दर्शवलेली आहे. आणि त्यामुळं दररोज तुम्ही उठून मीडिया ट्रायल करण्यापेक्षा त्या चौकशी समितीचा रिपोर्ट आल्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी आपल्याला समजेल. त्यामुळं महाराष्ट्रातील जनतेला आता अंजलीताई तुमचा हा सगळा फार्स कळालेला आहे. तुम्ही एका कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून तुम्ही जे काम करताय, तुम्ही ठराविकच विषयामध्ये काम करताय, तुम्ही फलटणच्या विषयामध्ये काम केलेलं नाहीये, तुम्ही पुण्याच्या विषयामध्ये कुठं दखल घेतलेली नाहीये आणि तुम्हाला केवळ फक्त पवार कुटुंबाची ॲलर्जी झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला ते कावीळ झालेल्या माणसासारखं पिवळा गॉगल आहे, त्याच्यातून तुम्हाला सगळं जग पिवळं दिसतंय. त्याच्यामध्ये अजितदादा तुम्हाला प्राथमिकदृष्ट्या खूप जास्त दिसतात ते.